सर्वांना नमस्कार. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून आपण विविध उपक्रमांचे आयोजन करीत असतो. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांचा विकास व्हावा, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून आपण कार्यक्रम आयोजन आणि एक नाटिका म्हणूया. तर माझी इयत्ता चौथीची मुलं आता सादर करीत आहेत. चला तर त्यांच्या कलागुणांना आपण वाव देऊया.
नमस्कार. आज इयत्ता चौथीची मुलं बोलणारी नदी पाठाचे नाटकीकरण सादर करणार आहे. तर मग आपण पात्रांची ओळख करून घेऊया.
नमस्कार, मी आहे लीला. नमस्कार, मी आहे लीलाची ताई.
नमस्कार, मी आहे लीलाची आई.
नमस्कार, मी आहे लीलाची आजी.
नमस्कार, मी आहे लीलाचा मामा म्हणजे भोला मामा.
एक होती मुलगी, तिचे नाव लीला. होती ती चौथीत आणि होती भारी खोडकर. लोकांना त्रास द्यावा असं तिला नाही वाटायचं, पण तिला खोड्या काढण्याची भारी हौस. स्वतःच्या मनात येईल ते करायची तिची इच्छा असायची. तिचे घर होते गावाच्या एका टोकाला. थोडेसे चालत गेली की एक नदी होती. एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला. आई म्हणाली नको खाऊ, ताई म्हणाली नको खाऊ. माई म्हणजे तिची आजी म्हणाली,
लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा.
आता काय करावे बरे? लीला विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. ती नदीकडे गेली. नदीला म्हणाली, नदी ग नदी. पण नदी कशी बोलणार? मग लीला स्वतःच म्हणाली,
नदी ग नदी, लीलाला खायचंय बर्फाचा गोळा, पण माई म्हणाली दुखेल तुझा गळा, खाऊ का नको?
पण नदी कशी बोलणार? मग लीलाच म्हणाली,
मग खा की, पळत जा आणि पटकन खा. अगं पण तुझं कसं ऐकू? ताई म्हणाली नको खाऊ, आई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ.
पण नदी कशी बोलणार? मग परत लीलाच म्हणाली,
अगं ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी मी नदी.
लीला पळत बर्फवाल्याकडे गेली आणि गोळा. तिला बोलणारी नदी खूप आवडली. ताई, आई, माई यांच्यापेक्षा मोठी नदीबाई. तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असं तिला वाटले. एक दिवस लीलाला आला कंटाळा. तिला वाटली बुडवावी शाळा. तिने ताईला विचारलं. ताई म्हणाली नको बुडवू शाळा. तिने आईला विचारलं, आई म्हणाली नको बुडू शाळा. म्हणाली, लीला ग लीला, आला जर कंटाळा बुडवू नको शाळा, शिकून सवरवून होशील सुखी माझ्या बाळा. लीला चिडली, कुणीच कसं शाळा बुडवू देत नाही, शाळेला जाते असं सांगून ती नदीकडे गेली. नदीला म्हणाली,
नदी ग नदी, लीलाला आलाय कंटाळा, बुडवावी वाटते शाळा, काय करू?
पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली,
आलाय जर कंटाळा, बुडव बिनधास्त शाळा.
ताई, आई, माई यांच्यापेक्षा मोठी नदीबाई, तिची परवानगी मिळाली की हवे ते करू शकतो, म्हणून ती शाळेत गेली नाही. दिवसभर वावराच्या इथे नदीकाठी खेळत राहिली. संध्याकाळी लीला घरी आली. तिची ताई आता सातवीत शिकत होती. तिला सर्व समजले होते. तिने ताई आणि माईला सुद्धा सांगितलं. त्या तिघींना लीलाची बोलणारी नदी माहीत झाली होती. त्या तिघींनी लीलाची गंमत करायचे ठरवले आणि लीला शाळेत गेली नाही याच्याबद्दल कोणीच काही तिला बोलले नाही. काही दिवसांनी आला भोला. भोला म्हणजे लीलाचा मामा. भोला मामा नेहमी लीलासाठी खाऊ घेऊन यायचा. लीला त्या दिवशी नेमकी शाळेत जायला निघाली होती. तिला खूप आनंद झाला.
काय खाऊ आणलास?
लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, खाऊ म्हणून आणले बदामी पेढे 16.
16 पेढे, ते पण बदामी. संध्याकाळी आल्यावर मी पेढे खाणार. आई, पेढे कुठे आहेत?
शिंकाळ्याच्या बुट्टीत डबा ठेवलाय बघ.
लीलाने स्टूल घेऊन डब्बा काढला.
आई, आता एक पण पेढा नाही.
अगं पण असं कसं?
नीला ग नीला, इकडे ये. काय ग आई?
पेढे कुठे गेले?
कुठे गेले म्हणजे काय, मीच खाल्ले. मी खाल्ले आठ आणि नदीला दिले आठ.
अगं बदामी पेढे तू नदीत टाकले, मूर्ख कुठली.
अगं माई म्हणाली नको खाऊ, तू पण म्हणालीस नको खाऊ, मग मी नदीबाईला विचारले. ती म्हणाली, नीला ग नीला, पेढे आहेत 16, तू घे आठ आणि मला दे आठ.
अगं पण नदी कशी बोलणार?
कशी म्हणजे लीलाशी बोलते तशी.
अगं लीला, नदी तुझ्याशी बोलते?
अगं माई, तीच तर तिला गोळा खायला सांगते, शाळा बुडवायला सांगते, हो की नाही लीला?
लीला आता चिडली. तिची खोडी तिच्यावरच उलटली. आता काय करावे बरे? तिने थोडा विचार केला आणि म्हणाली,
ताई, आई, माई, समजलं ग बाई, नदीशी बोलायला आता जाणार नाही.
माई हसत हसत कपाटाकडे गेली आणि डब्बा घेऊन आली.
या नीला, घ्या एक
पेढा आणि खेळायला पळा.
पेढा मिळाला, पेढा मिळाला.
मी काय म्हशीला बोलायला लावणार की काय?
काय मग, आवडला ना आमचा नाट्यप्रयोग? आता भेटू पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत धन्यवाद.